छगन भुजबळ यांच्या कमरेत लाथ घाला, त्यांची हकालपट्टी करा, शिंदे गटाच्याच आमदारांची मागणी. नमस्कार मित्रांनो, शोध न्यूजमध्ये आपलं स्वागत. मराठा आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांच्या सर्व मागण्या राज्य सरकारने मान्य केल्यामुळे सध्या राज्यभरात जल्लोष साजरा केला जात आहे. मात्र दुसऱ्या बाजूला ओबीसी नेत्यांनी राज्य सरकारच्या निर्णयाविरोधात आक्रमक पवित्रा घेतल्याचे दिसत आहे. मंत्री छगन भुजबळ यांनी आपल्या भूमिकेवर ठाम राहत मराठा आरक्षणाला विरोध दर्शवल्यामुळे त्यांच्यावर टीका करण्यात येत आहे. अशातच शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी छगन भुजबळ यांच्याविषयी वादग्रस्त वक्तव्य केले आहे. shivasena शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड हे छगन भुजबळ यांच्या विरोधात आक्रमक झाले आहेत. त्यांनी भुजबळ यांना मंत्रिमंडळातून काढून टाकण्याची मागणी केली आहे. त्याचबरोबर छगन भुजबळ यांच्या कमरेत लाथ घाला आणि त्यांची सरकारमधून हकालपट्टी करा असे आमदार संजय गायकवाड यांनी म्हटले आहे. आता संजय गायकवाड यांनी केलेल्या या वक्तव्यावर छगन भुजबळ यांची काय प्रतिक्रिया येईल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. छगन भुजबळ यांच्या विरोधात बोलताना संजय गायकवाड म्हणाले, एका राज्याच्या मंत्र्याची भूमिका ही कोणत्याही समाजाच्या विरोधात असू शकत नाही. असे असेल तर तो मंत्रिपदावर राहण्याच्या लायकीचा नाही. भुजबळ सरकारमध्ये राहून मुख्यमंत्र्यांना विरोध करीत मराठा समाजाच्या विरोधात जर भूमिका घेत असतील तर माझं मुख्यमंत्र्यांना आवाहन आहे, भुजबळांच्या कमरेत लाथ घालून सरकारमधून बाहेर काढा. आता कोणाचा बापही मराठा आरक्षण रोखू शकणार नाही. दरम्यान राज्य सरकार मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण देत असल्यामुळे याला ओबीसी समाजाने आणि ओबीसी नेत्यांनी तीव्र विरोध दर्शवला आहे. त्याचबरोबर राज्य सरकारच्या निर्णयाला विरोध दर्शवत छगन भुजबळ यांनी एल्गार यात्रेची घोषणा केली आहे. तसेच सगळे सोयरे या मसुद्याविरोधात हरकती नोंदवण्याचे आवाहन देखील त्यांनी केले आहे. पुन्हा एकदा छगन भुजबळ हे टीकेचे धनी होताना दिसत आहेत. अशातच मुख्यमंत्री असलेल्या एकनाथ शिंदे यांच्याच गटाच्या आमदारांनी थेट त्यांच्या हकालपट्टीचीच मागणी केली आहे. एवढेच नव्हे तर त्यांच्या कमरेत लाथ घालण्याचे देखील आवाहन केले आहे. त्यामुळे सरकारमधील बेबनाव पुन्हा एकदा समोर आला आहे. अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट देखील करा.